शारदीय नवरात्र सुरू होत आहे आणि शारदीय नवरात्रामध्ये प्रत्येकजण देवीची आराधना करणार आहे. देवीच्या नऊ रूपांचे पूजन केले जाणार आहे. अशा वेळेस एक छोटासा उपाय मी तुम्हाला सांगत आहे. हा उपाय प्रत्येकाने आवर्जून करण्या करता येण्यासारखा आहे. मनात कोणतीही इच्छा असू द्या, तुमची ती इच्छा माता जगदंबेच्या कृपेने या नवरात्राच्या निमित्ताने नक्कीच पूर्ण होईल, यात काहीच शंका नाही. पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने आजचा हा उपाय तुम्ही नवरात्रीतील कोणत्याही दिवशी केला तर त्याचे फळ अचूक शंभर टक्के तुम्हाला नक्कीच मिळेल. हा उपाय कोणता आहे? आपल्याला ठाऊक असेल की प्रभू श्री रामचंद्रांनी रावणावरती विजय मिळवण्यापूर्वी जगज्जननी मा जगदंबेची आराधना केली होती आणि तेव्हापासूनच नवरात्र उत्सव आपण साजरा करत आहोत. मा आदिशक्तीच्या कृपेने प्रभू श्री रामचंद्रांनी दुष्ट रावणाचा संहार केला होता आणि विजयश्री म्हणजेच विजय प्राप्त केला होता. आम्ही अनेकदा यापूर्वी देखील तुम्हाला सांगितले आहे की नवरात्रीमध्ये आपण मातेची आराधना करा, काही मंत्रांचा जप करा. मात्र त्यासोबतच जी अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे, जी प्रत्येकाने करायला हवी, ती आहे कन्यापूजन. होय, कन्यापूजन. अनेकांना कन्यापूजन म्हणजे खूप काहीतरी मोठा विधी असेल, नि खूप नियमांचे पालन करावे लागत असेल असे वाटतं. आज कन्यापूजन अगदी साध्या सोप्या पद्धतीने मात्र शास्त्रशुद्धरित्या आपण कसे करू शकता याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. कन्यापूजनाने नेमके कोणते फळ प्राप्त होते? देवी भागवत पुराणात सांगितले आहे की जी व्यक्ती पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने कन्यापूजन करते, नवरात्रीमध्ये नऊ कन्याचे पूजन करते, त्या व्यक्तीच्या मनातील अनेक प्रकारच्या इच्छांची पूर्तता, त्यांच्या जीवनातील ज्या समस्या, अडचणी, संकटे आहेत त्यांचे निराकरण मातेच्या कृपेने नक्कीच होते. नऊ मुलींचे पूजन करण्यास धर्मशास्त्र सांगते. या नऊ मुली दोन ते दहा वर्षांच्या दरम्यानच असाव्यात, म्हणजे त्यांचे वय दहा वर्षापेक्षा कमी असावे. अशा मुलींना आपण पूजेसाठी आदल्या दिवशी आमंत्रित करावे. हे कन्यापूजन नवरात्रीतील कोणत्याही दिवशी आपण करू शकता. मात्र अष्टमी आणि नवमी या दोन तिथी कन्यापूजनासाठी अत्यंत चांगल्या मानण्यात आलेल्या आहेत. अष्टमी आणि नवमी म्हणजेच नवरात्रातले शेवटचे दोन दिवस. तुम्ही ज्या दिवशी कन्यापूजन करणार आहात त्याच्या आदल्या दिवशी नऊ कन्यांना आमंत्रित करा. ज्यांना शक्य असेल ते लोक प्रतिपदा तिथीस म्हणजे नवरात्री जेव्हा सुरू होतात त्याच्या पहिल्या दिवशी एका कन्येचे पूजन त्यांनी करावे. द्वितीया तिथीस दोन कन्यांचं, तृतीया तिथीस तीन कन्यांचं, चतुर्थीस चार कन्यांचं असं करत करत नवव्या दिवशी म्हणजे नवमी तिथीस नऊ कन्यांचे पूजन करण्यास हरकत नाही. मात्र आजकालच्या धावपळीच्या जीवनशैलीमध्ये अशा प्रकारे नऊ दिवस हे कन्यापूजन करणे अनेकांना शक्य होत नाही. अशा वेळेस नवरात्रीतील कोणत्याही दिवशी किंवा विशेष करून अष्टमी आणि नवमी तिथीला कोणत्याही एका दिवशी नऊ मुलींना आपण आमंत्रित करा आणि त्यांचे पूजन करा. पूजन कसे केले जाते? त्यापूर्वी एक गोष्ट लक्षात ठेवा, दोन वर्षाच्या मुलीची, ज्या मुलीचे वय दोन वर्षाचे आहे तिला जर आपण आमंत्रित केले आणि तिचे पूजन केले तर त्यामुळे दुःख आणि गरिबी दूर होते असे शास्त्र सांगते. ही माहिती मी तुम्हाला का सांगतोय? कारण तुमच्या जर जीवनात दुःखद प्रसंग असतील, गरिबी असेल तर दोन वर्षाच्या मुलीला नक्कीच आमंत्रित करा. एक तरी मुलगी दोन वर्षाची असायला हवी. तीन वर्षाच्या मुलीचे कन्यापूजन केल्यास अशा मुलीला त्रिमूर्ती मानले जाते आणि तिची पूजा केल्याने घरात धन आणि अन्न याची बरकत होते, धनाची वाढ होते, अन्नाची देखील आपल्या घरात वाढ होते. चार वर्षाच्या मुलीला कल्याणी असे मानले जाते आणि ज्यांना जीवनात कल्याण व्हावे असे वाटते त्यांनी चार वर्षाच्या मुलीचे कन्यापूजन अवश्य करावे. पाच वर्षाच्या मुलीला रोहिणी असे म्हणतात आणि तिची पूजा केल्याने रोग आणि दुःख दूर होतात. ज्यांच्या घरात एखादी व्यक्ती सतत आजारी आहे, त्यांचे आजारपण हटत नाहीये, अशा व्यक्तींनी पाच वर्षाच्या मुलीला आमंत्रित करावे. सहा वर्षाच्या मुलीचे कन्यापूजन केल्यास तिला कालिका रूप असे म्हणतात आणि कालिका रूपाची पूजा करून ज्ञान आणि विजयाची प्राप्ती होते. सात वर्षाच्या मुलीला चंडिका असे म्हटले जाते तर आठ वर्षाच्या मुलीला शांभवी असे म्हटले जाते. नऊ वर्षाच्या मुलीला देवी दुर्गा तर दहा वर्षाच्या मुलीला सुभद्रा या नावाने ओळखले जाते. थोडक्यात काय, तर आपण कन्यांना आमंत्रित करताना आपली जी समस्या असेल त्यास अनुसरून आपण हे आमंत्रण द्यायचे आहे आणि त्यांचे कन्यापूजन करायचे आहे. कन्यापूजन करण्याची सर्वात साधी सोपी पद्धत, त्यांना आमंत्रित करा आदल्या दिवशी आणि सर्वात प्रथम या मुलींचे पाय धुवायचे आहेत. पद म्हणजेच पाय धुवायचे आहेत, त्यांची पूजा करायची आहे, त्यांना काहीतरी गोडधोड खाऊ घालायचे आहे, जेवू घालायचे आहे. तुम्ही जेवणामध्ये गोडधोड पदार्थ बनवू शकता किंवा पंचपक्वान बनवले तरी अतिउत्तम आहे. आणि त्यांना एखादी भेटवस्तू जाताना आपण द्यायची आहे. त्यांचे चरण स्पर्श करायचे आहेत. काहीतरी वस्त्र, शक्यतो लाल रंगाचे वस्त्र, ओढणी आपण द्यायची आहे. कन्यापूजन करण्याची पद्धत संपूर्ण भारतामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते, अगदी वेगवेगळ्या पद्धतीने. त्यामुळे कुणाचेही अनुकरण करण्यापेक्षा जे मी तुम्हाला सांगितलं की त्यांना आमंत्रित करा, त्यांचे चरण धुवायचे आहेत, पाय धुवायचे आहेत, त्यांची पूजा करा, जेवू खाऊ घाला आणि काहीतरी दान दक्षिणा किंवा एखादी भेटवस्तू, वस्त्र त्यांना द्यायचे आहे. ही अगदी साधी सोपी पद्धत आहे कन्यापूजन करण्याची. त्यांचे दर्शन घ्यायला मात्र विसरू नका. या नऊ कन्या म्हणजे प्रत्यक्ष मातेची नऊ रूपेच असतात हे मानूनच आपण कन्यापूजन करायचे आहे. कन्यापूजन करण्यापूर्वी आपण आपल्या घरात कलश स्थापना म्हणजेच घट बसवायचा आहे.
हा मात्र नियम आहे. घट का बसवला जातो? कारण घटामध्ये तेहतीस कोटी देवी देवता विराजमान होतात. तेहतीस कोटी देवदेवता त्यामध्ये वास करतात. प्रत्यक्ष देवीची जी नऊ रूपे आहेत ती सुद्धा या कलशामध्येच असतात. या कलशाला काही ठिकाणी घट म्हणतात, महाराष्ट्रामध्ये कुणी कुंभ म्हणतात तर कुणी घडा म्हणतात. जो एक अखंड नंदादीप आपण प्रज्वलित करणार आहोत तो विझणार नाही याची देखील आपण काळजी घ्या. जो काही दिवा आपण देवीसमोर लावणार असू त्याची ज्योत शक्यतो दक्षिणेकडे असणार नाही याचीही आपण काळजी घ्यायची आहे. कारण दक्षिणेकडे जर दिव्याची ज्योत असेल तर त्यामुळे संपूर्ण वर्षात कधी ना कधी आपल्या घरामध्ये घात घडून येऊ शकतो, म्हणजे एखादी वाईट घटना देखील घडून येऊ शकते. जर दिव्याची ज्योत पूर्व दिशेला असेल तर त्यामुळे घरात समृद्धी वाढू लागते. तसेच पश्चिम दिशेला जर दिव्याची ज्योत असेल तर त्यामुळे घरातील वैभव वाढू लागते, धन वाढू लागते. आणि उत्तर दिशेला जर त्या दिव्याची ज्योत असेल तर घरातील लोकांचे आयुर्मान म्हणजेच आयुष्य वाढते. तसेच अकाल मृत्यूपासून सुद्धा लोकांचा बचाव होतो, अकाल मृत्यू होत नाही. तर लक्षात ठेवायची गोष्ट अशी आहे की ज्या स्वरूपाची समस्या आपल्या घरामध्ये आहे, जर आरोग्य चांगले नसेल तर उत्तर दिशेकडे ज्योत करा. घरात गरिबी आहे, पश्चिम दिशा योग्य आहे. सर्वांगीण प्रगती हवी आहे, पश्चिम पूर्व दिशेला ज्योत करा, मात्र दक्षिण दिशेला ज्योती करू नका. हे संपूर्ण नियम देवी भागवत पुराणामध्ये सांगण्यात आलेले आहेत. अर्थातच देवी भागवत पुराण असेही मानते की सर्व जे काही मनुष्य जात आहे ती या परमेश्वराचीच मुले आहेत, या आदिशक्तीचीच सर्व मुले बाळे आहेत. तेव्हा हातून काही कळत नकळत ज्या चुका घडत असतात ती आदिशक्ती आपणास अगदी मोठ्या मनाने माफ करत असते, क्षमा करत असते. त्यामुळे मनात अगदी कोणतीही भीती न बाळगता पूर्ण श्रद्धेने विश्वासाने माता देवीची पूजा करा, ते त्याचे फळ आपल्याला नक्की मिळो हीच माता देवीच्या चरणी प्रार्थना करत आहे आणि व्हिडिओला थांबवत आहे. व्हिडिओ संपवताना अगदी छोटीशी विनंती आहे की व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, आपल्या मित्रपरिवाराला, नातलगांना व्हॉट्सअपवर कमीत कमी पाच जणांना प्रत्येकाने हा व्हिडिओ शेअर करावा, जेणेकरून सर्वांपर्यंत ही महत्त्वाची माहिती पोहोचेल. भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.